नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणातल्या गावी आलेलो आहे आणि आपली मित्रमंडळी आलेली आहे मुंबईवरून खास खाजनामधली खेकडी पकडण्यासाठी. आणि आपली सगळी मित्रमंडळी इकडे आहे आणि काय खरं नाही आहे, सगळ्यांची एक मॅचिंग आणि फुल तयारीशी आलेले आहेत. इकडे नितेश आहे, इकडे अमित भाऊ आलेले आहेत खास रायगडमधून, पंक्याभाई, इकडे गीतेश आहे, तेजा आणि संजय भाऊ.
अरे हे लय वजन आहे.
<laughs> सगळा सामान आणलेला आहे आणि आपल्या पगोल्या तिकडे आहेत.
एक काम करतो पहिले गाडी इकडे मी लॉक करतो.
घेतलात? द्या माझ्याकडे पण द्या काहीतरी.
एक पिशवी घ्या.
चला
चला.
तेजाने किती किलोचा उचललाय?
सहा किलो
<laughs>
वजन करून घेतला.
वजन करून घेतलाय बोलतोय तेजा.
किती पगोल्या घेतल्या ने?
पगोल्या घेतल्यात ना सर्व? आपले मित्रमंडळ नेहमी आपले व्हिडिओ बघत असतात, तर ते बोलले की आम्हाला साक्षात जाऊन खेकड्यांचा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, कसे पकडता तुम्ही ते. तर फुल धमाल व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. तर मंडळी, आम्ही मुंबईवरून येतानाच खेकड्यांचा फेवरेट घास घेऊन आलेलो आहोत, बेबी शार्क मासा. तर ह्याच्यामध्ये मुशा आहेत ह्या बरणीमध्ये.
वाज बघ त्यांचा,
खेकडी येतील ना धावत?
धावत काय एकदम पलत येतील.
पळत येतील.
पळत येतील. हे बघा, हा सामा चांगला आहे आज.
समा आहे ना.
किती आणल्यास मुश्या?
आठ.
आठ नाहीत ना?
हम्म.
हा चांगला आहे.
हो हो नितेश, वास बघ काय मस्त येतोय.
घासाला जात.
मस्त आहे तर दिला अरे तू.
हम्म, मोठ्या दिला नाहीत.
हा.
अशा दिलं ना तुमची
तू घेतल्यास?
अरे येतानाच याने काल संध्याकाळीच घेतले. हा घास असेल ना तर किरवा आहे ना जास्त वेळ म्हणजे पगोलीमध्ये थांबतो असं आहे. आता बाकी घास असेल तर तो खाऊन जातो.
हे पण काढ.
हे आपण काढ.
टाकाच एकदम
तर चला मंडळी, आपण पटापट सगळ्या पगोल्यांना आधी घास बांधून घेऊया.
ह्या तुझ्या नवीन आहेत,
करतोय.
अरे ह्या लॉकडाऊनमध्ये पगोल्या घेतल्याने आज ओपनिंग करतोय.
पण हे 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 कसं आहे? हे सर्व खराब झालं आहे.
काय
कारण ही
ते जंग लागला त्यांना.
ते ठेवून ठेवून ते
ठेवून अजून ठेवायला पाहिजे होती.
अजून एक वर्षभर जर ह्याने पगोल्या ठेवला नसेल तर खराब झाले असं मला वाटतं.
मला नित्या नित्याची मुलाखत घ्यायची आहे
घास घास जरा आवलून बांधा एकदम. मंडळी, सगळी माणसं आहेत ना कामाला लागलेली आहेत. मेन म्हणजे नितेश लागलाय कामाला, ही महत्वाची गोष्ट आहे.
हम्म
आणि त्याचा
हा पंक्या
मुश्या बांधाय,
आज आज उद्घाटन आहे.
मुशा बांधाय.
मुश्या बांध.
होय.
आणि ह्या नवीन पगोल्याची ओपनिंग आहे, लॉकडाऊन मध्ये पगोल्या घेतलेले आहेत.
हा.
किती दोन गाठी की एक गाठी?
कुठं एकच तिथं सिंगलच बांध.
नित्या, तू माहिती सांग.
हम्म
अशी जोरात बांध, नेला नाही पाहिजे.
नाही हलवणार पण नाही.
मायला नाही तर खाजनात नेसता
नित्या किती जोडपे काढणार? हे नित्या किती जोडपे काढणार?
हम्म.
हलवायला लागेल.
आता बघा कसे येतात ते.
येतील ना? हा, बस हीच अपेक्षा आहे.
तर मंडळी आम्ही खाजनामध्ये एंट्री केलेली आहे. तर नितेश माझ्याबरोबर आहे. तर आपली बाकीचे मित्रमंडळी त्यांना बाहेर ठेवलेली आहे. तर बोला आम्ही आधी पगोल्या टाकून घेतो. अजून भरतीचा पाणी वरती आलेला नाही. इकडे बघू शकता त्या पाराला, हा बघा पाणी दिसतंय तुम्हाला. अजून ह्या खारपुटी जागेला अजून पसरलेला नाही आहे. तर आम्ही दोघेजण पहिल्या सगळ्या पगोल्या टाकून घेतो. नितेश घे, इथेच टाकून घे. बघूया आज नितेश माझ्याबरोबर आहे पहिल्यांदा. एक घे. पहिली पगोली आपण बसवतोय. थोडी पगोली बसण्यासाठी आपण जागा बनवून घेतो, कारण हे ताडाची आहे बघा, वरती रोपं वाढलेली आहेत. अगोदर जर जागा बनवून घेतला की नंतर आपल्याला त्रास नाही. आणि आज आम्ही एकदम परफेक्ट टायमावरती आलो होतो, घाई नाही आहे. डायरेक्ट मुंबईवरून आलो, घरी गेलो, पगोल्या घेतल्या आणि आम्ही निघालो. तर मंडळी आम्ही आज जास्त पगोल्या आणल्या नाहीत, फक्त पंधरा पगोल्या घेऊन आलेलो आहोत. तर आज समासुद्धा आहे चांगला. तर असं सांगू शकत नाही की आज आपल्याला एवढी किरवी भेटेल तेवढी किरवी भेटेल, ते नशिबावरती असतं सगळं अवलंबून. बघूया आज मुंबईवरून जी मंडळी आले त्यांचा काय नशीब आहे ते. तर आपण आता ही दुसरी इथे पगोली बसवली आहे. अशा आपण पंधरा पगोल्या बसवून घेऊया. तर आपण आता ही इथे तिसरी पगोली बसवलेली आहे, इथे बांधून घेऊया. तर मंडळी आता आम्ही पगोल्या टाकून खाजनातून बाहेर आलेलो आहोत. नितेश काय माखलेला दिसतोय की नाही?
माखलोय माखलोय.
भरतीचं पाणी चढायला अजून टाईम लागेल, कारण खारपुटी जागेला पाणी लवकर अजून पसरणार नाही. भरती अजून जरा खाली आहे. आम्ही पगोल्या टाकून यायच्या अगोदर यांनी इकडे काय भात ठेवला ना, तर भात ठेवलेला आहे शेगडीवरती.
भात भात
झाला ओके.
झाला.
शिजलाय काय बरोबर शिजलाय?
हे बघा बघा बासमती तुकडा, बासमती अक्का आहे ना,
झालाय झालाय.
अक्का बासमती.
बासमती अक्का तांदूळ आहे. भात रेडी झाला आहे, फक्त किरवी भेटायची वाट बघतोय आम्ही. हे बघा आता पाणी इकडे पसरलेलं आहे. थोडा वेळ आम्ही वाट बघू आणि नंतर मग पगोल्या उचलायला सुरुवात करणार आहोत. पाच मिनिटाचा थोडासा एक ब्रेक होईल.
खेकडी इथेच शिजवणार.
हो, इथेच शिजवणार आहोत.
रे रेसिपी कोण
गॅस बीस घेऊन आलो सोबत.
Catch and cooking, catch and cooking.
बनवणार आहे?
हा हा
बनवणार ना तुम्ही?
बनव बनव ना.
हो ए बेंडल ना, नाही तर बेंडल तुम्ही बनवणार?
ए बाबा मला नाही येत बाबा, मला नाही येत,
बेंडल.
जेवण बनवतात नाही?
मला नाही येत.
<laughs>
फक्त मॅगी आणि चहा, मला मॅगी आणि चहा मी बनवतो फक्त बस.
भेंडल फक्त मॅगी बनवणार. काय
मंडळी आता आमची मंडळी मुंबईवाली खाजनामध्ये उतरले आणि पगोल्या उचलायला आम्ही चालू करतोय. अमित भाऊ इकडे आहेत.
हे काटे लागते रे,
हा हा मारांडी आहे. अमित भाऊ, हिला मारांडी बोलतो आम्ही, हिला काटा असतो.
मारांडी येते ना
तर <laughs> अमित भाऊ आलेले आहेत,
आम्हाला मारेल ती.
या हळूहळू हळूहळू
पंक्या आलाय आणि नितेश आलाय. तर आपण पहिल्या पगोळीच्या जवळ आलेलो आहोत. चला पगोल्या उचलायची सुरुवात झालेली आहे. बघूया आपल्याला भवानी कशी होते ती.
हे खाते खाते, घे घे त्याला उचल लवकर. खाते शंभर टक्के.
भवानी झाली पाहिजे चांगली. घास खाऊन गेलाय. पहिल्या पगोलीमध्ये नाही आलाय, पुढे जाऊया आता. तर मंडळी आता आपण दुसऱ्या पगोलीजवळ आलेलो आहोत. या पगोलीमध्ये आपली भवानी होते का? आणि आई शपथ खतरनाक. <laughs> पंक्या बघ कुठून आला अमित भाऊ. भवानी बघा कसली.
एकदम कडक भेटलाय, कडक
तुला बोललो ना पहिल्या पगोलीतला घास खाऊन गेला.
कडक.
ही पगोली माझी आहे, ही
<laughs>
ए मुन्नाची आहे पगोली,
पगोली माझी आहे.
हा मुन्नाच्या साईडला इथे टाकल्यात नितेशच्या.
पकडू
ए ना चावेल चावेल.
हे असं
आई शपथ डेंजर पंक्या.
थांब, पकडतो मी.
डायरेक्ट जाऊ दे, सोडू नका पंख्या.
डायरेक्ट जाऊ दे असाच. हे पंक्या ना आंगडा
नाही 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 राजा सोडणार मी.
आंगडा सोडील तो, आंगडा सोडील,
आला खतरनाक एक्सपिरियन्स आहे भाई याचा पण. चावल पंक्या तो, तुला काय वाटला?
आंगडा सोडील, बाकी काय नाही.
थांब,
अरे यार हा बघ तिघे तिघे जण जाऊ दे, ह्याचा कॉन्फिडन्स बघ काय.
एक खेकडा पकडा तिघे तिघे जण.
मी पकडणार रे
आंग आंगडा सोडील, बाकी काय नाही सोडणार.
हा कसला ढेंगे आहे.
अबा
हा सोडू नको.
नाही सोडणार, नाही सोडणार नाही. अरे एक नंबर रोहित, एक नंबर.
एक हातामध्ये हा एक नंबर ना. हा बघ सेम घास खाल्लाय ना पहिल्या पगोलीचा पण.
हा सेम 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 सेम.
पुढची
कसा वाटला पण भवानी?
पुढे पुढे एक नंबर, एक नंबर.
भवानी कशी अमित भाऊ?
भवानी एक नंबर मोठी झाली.
अमित भाऊ दुसरीच पगोली आहे.
दुसरे
आता इथे आपल्या तेरा पगोले अजून, म्हणजे तेरा पगोले ह्या साईडला आपण टाकल्या पंक्या, तेरा पगोले ह्या साईडला टाकले.
आता कुठे कुठे टाकले तुला माहित आहे? पुढे चल, तू पुढे चल.
तू पुढं रस्ता काढ,
नितेश काय बोलवतो मगाशी?
मला काय समजत नाही इकडचा कुठं पगोल टाकलं ती जाऊन तू रस्ता काढ.
ध्यान बघितला नाही पण त्याला माहित आहे आता एरिया.
तर मित्रांनो अशा आतमध्ये पगोल्या टाकल्या ना आपण, तर टाकताना आपण फक्त पगोल्या टाकतो पण उचलता
समुद्रातला एरिया कसा गुलगुले आहे, गुलगुले आहे.
हा बुलबुल आहे नक्की. हळूहळू या, आरामात, घाई नाही. खास मुंबईवरून आलेले आहेत आपले मित्रमंडळी, त्यांना एक्सपिरियन्स घेऊ द्या. अमित भाऊ पहिल्यांदा आहे ना अमित भाऊ तुमचा?
पहिल्यांदा.
एकदम हळू आरामात जा, पुढे जा, असेल जा, थोडा पुढे जा. खेच, दोन हाताने घे, दोन हाताने खेच. अरे घे मा
ये एक नंबर, ए मेरा नंबर आया है.
गेला होता ना.
कडक जात होत.
अशी एक हाताने नाही उचलायची, दोन हात लावायचे रस्सीला, कळलं का आता?
मुन्ना घे पिशवी आण वरती कर ना.
नेक्स्ट टाइम मला अशी अशी रस अशी कर पगोली. हां आता टाक.
हम्म.
आता दुसरा हात नसताना लावलास तर तो गेला असा.
बर,
थांब मी पगोली टाकतो. नाही जमत तुला.
टाक टाक.
आपण त्याची साईज आहे मग त्याची
एक नंबर आहे साईज, एक नंबर भाई, एक नंबर.
हा आला ना हाता, तुझ्या हाताचा आला ना.
माहिती त्याची आंगडे आहेत ते बाहेर पडलं तर.
हे मुन्ना आता तू जा, मी पिशवी पकडतो.
आता तुझं मन संकोच झाला वाटतं.
अरे एक नंबर. हा सर्वांना भेटू दे एक एक.
अमित भावांना पुढची पगोली उचला ते.
दे माझ्याकडे.
पगोल्या उचलायला उशीर होतोय आम्हाला, काय हरकत नाही, पण सगळे आम्ही मजा घेतोय किरवी पकडण्याची, आहे ना बंक्या?
हा आम्हाला काय जास्त नाही भेटली ते चालेल, आमची ही मजा वेगळी आहे.
हा आरामात या इथून,
मी तुमच्या पाठवून देतो. प्रत्येकाने एक एक नंबर लावा.
आरामात या. हे बघ घास खाऊन गेला बघ, बघितलंस? हे बघा मित्रांनो, घास साईडचा खाऊन गेलाय. पाणी थोडासा निवळ आहे ना, गोडा पाणी आणि खारा पाणी आहे ना मिक्स आहे,
अजून पाणी चढला पाहिजे ना,
त्यामुळे हां प्रॉब्लेम होतो आहे. आणि आमचा हा चढला पाहिजे पाणी जरा.
अजून पाणी थोडं चढलं पाहिजे.
तर मंडळी आता आमचे अमित भाऊ पगोली उचलायला चाललेले आहेत. हळूहळू जा, दोन हाताने खेचा, हा ओढा आणि दोन हाताने खेचा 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 खेचा. आ आई शपथ,
हा भेटला.
हाय भारी आहे.
कसा एक्सपिरियन्स वाटला?
मस्त.
पगोली जरा जड वाटली ना?
हा
हां असं असतं. आता एक हाताने खेचला असतास ना, हा गेला असता.
हा,
मित्रांनो बघा कसला ढेंगे आहे, म्हणजे साक्षात अनुभव, लाईव्ह दर्शन.
हा चांगला भेटला रे मोठा.
हां मस्त मोठा आहे ना,
घ्या.
हं?
डायरेक्ट पीस. हां आता मी पगोल टाकतो ते.
मस्त वाटलं. <laughs> पहिल्यांदा
पहिल्यांदा साक्षात अनुभव.
पहिल्यांदा स्वतः पकडलाय.
हा
हाच अनुभव घ्यायचा होता म्हणून मुंबईवरून इकडे आलो. <laughs> फक्त व्हिडिओ बघून ऐकलं होतं, बघितलं होतं, पण आज प्रत्यक्षात अनुभव घेतलाय.
नेहमी
मजा आली,
मजा येते ना.
चल आता पुढची घेऊया
चला पाचवी पगोले, चला पुढे जाऊया.
खूप मजा आली.
इथून डायरेक्ट.
म्हणजे गा फोर व्हीलर चालवायची असेल तर तुला रस्ते माहिती आहेत सगळे,
अरे बाबा मी तुला खूप पाहिजे तिकडे नेईल, खादनातले रस्ते नाही माहित पडणार.
पण खादनातले रस्ते नाही माहिती. म्हणजे आम्ही खादनातले ड्रायव्हर,
तुम्ही काढला ड्रायव्हर बरोबर, मी मॅप वाले खाजन माप मॅप.
तुम्ही मॅप वाले. एक हाताने कॅमेरा पकडला आपण.
मायनिंग वाल्याला आमची नदी पुरी खोदली, पुरा खडक होता ना, खोदला पुरा नदी.
हा काय त्याला हाय उचल लवकर. हाय हाय पकड ना हाय.
आ बघा मित्रांनो, <laughs> हाय साईज बरी आहे बघा. एवढी साईज भेटली तरी बस ना.
हा बस झाली आपल्याला.
पण पहिला ढेंग्या मस्त आला होता यार.
पहिला ढेंगा मोठा आला.
हम्म. हे बंग्या पकड, चल पगोली अशी पकड दोन हातात. हे तसं नको पकड, हा चावेल.
थांब थांब थांब
हा चावला तर डायरेक्ट पिशवी टाक पंखे, चावेल.
थांब मी पकडतो रे.
डायरेक्ट पिशवीत टाक.
थांब.
ह्यान ह्यान जर चावला ना तर सोडून टाकेल तुला.
तुला स्टेअरिंग पकडायला हात नाही ठेवला.
नको पंक्या, डायरेक्ट पिशवी टाक.
थांब टाका.
नितेश पिशवी आण, पिशवी.
मुन्ना ये इकडं, मुन्ना इकडे.
तुला तुला स्टेअरिंग पकडायला पण कठीण झालं.
हा नाही सोडतो, सोड सोड, तसा
नाही
डायरेक्ट
सोडतो, सोड.
तू टाकतोय.
हां सोड सोडतो.
तो असं सोडील बरोबर.
असा अशी कर आणि आता पिशवीत पलटी कर, म्हणजे
अच्छा हां हां बरोबर. तो डायरेक्ट सोडेल अंग.
आंगडा ॲटोमॅटिक सोडतो.
थांब.
हा आणि चावला तर गाडी ठेवून, होय जर चावला ना तर गाडी इथं ठेवून जायला लागेल.
पहिलाच मोठा डांग्या मोठा भेटलाय.
<laughs> चालवा
आणि मुन्ना चालवेल तो. मुन्ना आमचा आहे स्टेपनी ड्रायव्हर आहे.
<laughs> चालवायला आमचा ड्रायव्हर नाही परत. तर मित्रांनो आपण ह्या पगोलीजवळ आलेलो आहोत.
बोरली बोरला
रस्सी किरवा खेचतोय, बघूया आहे काय.
भारी असतात ना कंटिन्यू झाले तिकडे.
आपले मित्रमंडळी आहे पाठीमागे,
वडवली.
हातात कॅमेरा. हो पंक्या बोललो ना भाई.
हा हा
<laughs> बघ साईज का आहे ना. आम्ही तो या या तुम्ही आरामात आहे, असं काही घाई नाही. पण जरा घाई करावी लागते, कारण आपल्याला किरवी जर पाहिजे तर घाई करावी पण लागते.
अरे पण राजा चालायला जमत नाही, तुला जमतो.
<laughs> आणि सवय असल्या कारणाने जरा
टाक, उलटा कर.
मुन्ना पकड. हा थोडासा नॉर्मल आहे ना.
हम्म ही बघ, मा मादी आहे बघ, ही भरलेली असणार एकदम.
हो भरलेली असली
नाही ओके.
गेला चल.
बघा मस्त मजा घेतोय पोहोच जाण्याची.
माझ्या म्हणजे एकदम एन्जॉय.
<laughs> चला आता मंडळी, पंक्या जोळा काढशील की ढेंग्या काढशील बोल.
नाही आता वाटत नाही काय,
आरामात. रशी पुढची आहे
वाटत नाही काय.
ना, असा काय सांगू शकत नाही. दोन हातानं उचल, पटापट उचल, पटापट उचल. हा बोललो ना तुला, मग असा असतं.
भेटला भेटला बारका भेटला, पण
तुला बोललो ना पगोली उचलायची पद्धत कळलं ना तुला आता?
पण बारका भेटला, मोठा नाही भेटला.
हा असू दे काय, पण तुला आता अनुभव कसा वाटला?
भेटला हा हा अनुभव एकदम एकदम बेस्ट
आता जर तू चुकीच्या पद्धतीने उचलली असेल तर हा किरवा गेला असा, समजला?
गेला असता बरोबर.
तर आम्ही त्याला पक हे बघा मस्त साईज आहे बरी, खाण्यासारखी साईज आहे.
खाण्यासारखे हा बघा एकदम खेकडा कसा आहे भारी एकदम एवढे बडे.
मुंबईला जर आपल्याला घेऊन जायचे आहेत ना, मग साईज आहे
हा बरोबर एकदम परफेक्ट.
परफेक्ट बांधलाय ना.
हम्म असं असंच बांधावं.
थोडी आम्ही जी किरवी भेटलीत ना ते आम्ही अशी बांधून घेतल्यात. राहिली तर आम्ही मुंबईमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आमच्या पाहुणे मंडळींना, जास्त भेटली तर.
जास्त भेटली तर बघूया. हम्म
पहिला राऊंड झाला आहे आणि इकडे आता <laughs> अमित भाऊ कांदा कापायला बसले.
आता रशापुरते झाले, रशापुरते झालीत आमच्या.
पिशवी कुठे आहे ती मोठी पिशवी?
एक दोन तीन भेटलेत.
मोठी मोठी आहेत ना, तीन तीन जाणती भेटले.
चालते
काढ त्याला.
तीन जाणती भेटले ती.
आजची रेसिपी खेकडा रेसिपी.
खेकडा रेसिपी आहे.
आपल्याला आता मोठी मोठी किरवी भेटलेली आहेत, त्यांची मस्त रेसिपी होणार आहे. पंख्याने एक तोडला आहे आणि अमित भाऊ इकडे मोठ्या खेकड्याचे नांगे तोडतायत. तंगड्या नको काढू, त्या तंगड्या राहू द्या, फक्त आंगडेच मोडा. हां, अजून एक मोठा घ्या पंख्या, त्यातले एक दोन काढा अजून.
हा हे ह्याच्यात आहेत ना, हे चालतो रे.
नाही आपल्या गीतेश तू घे, कापायला घे.
नाही, मी मी कापतो.
हां तो नाही किरवी तो कापू दे, तुम्हाला नाही
हा.
ह्याच्यातून काढू किती काढू अजून?
तुम्ही कांदा कापा. हां काय आपल्या प्रत्येकाला एक एक तरी किरवा नको.
मोठावाला काढू?
हां मोठ्या वेळेच काढ. हा दुसऱ्या राऊंडला भेटेल आपल्याला, काय टेन्शन नाही. चावेल तर हो पंख्या,
मी काढतो बरोबर.
ह्या मोठ्याला काढ.
हा कॅचेस खूप भेटायचा तिथंच खाऊन मोकळं व्हायचं.
हम्म हम्म मोठ्या जांगडे.
तुम्हाला किती भेटले काका? बस एकच. एकदम फायर फायर ब्रँड.
<laughs>
का रसा प्यायला या तुम्ही, रसा प्यायला या.
तो बघा गीतेश तिकडे कापतोय.
मुन्ना भाई, मुन्ना को लगाया चुन्ना.
कोयते नीट पकड
तेजा
हे हा चालतो रे वाकडा. अरे तोडतो थांब आंगड्या. वा हा वाकडा चालतोय हे मुन्ना.
गीतेश, त्याचे पोटगळ वगैरे काढा. हम्म आहेत ना भरलेला, दाखव. हे बघा मित्रांनो, आहेत मस्त भरलेले आहेत एकदम.
मुन्ना हा वाकडा चालतोय.
ही पोटगळ काढ या साईड, तुझ्या डाव्या हातातला पोटगळ आहे.
आता हे जाता नाही पाहिजे होता, जाता आणि हे वरवंटा त्याला इथे वाटला असता हो.
हा तंगड्या आणि मस्त सारमध्ये घातला असं.
हा एक नंबर झाला असता सारातून.
तो मोठा कुठे आहे?
आता गीतेश बनवतोय खेकड्यांची रेसिपी गावठी पद्धतीमध्ये एकदम. हम्म चला तेल टाकून घेतलेलं आहे. कोकणातल्या निसर्गरम्य वातावरणामध्ये भारीच वाटतं ना.
मस्त. म्हणून तर म्हणलं, स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण.
हा खा हा बरोबर.
उगाच नाही म्हणत ना.
गीतेश एकदम झणझणीत बनव, तुझ्या हिसाबान बनव, तिकडून
एकदम झणझणीत.
हा,
रस्सा पण पियाला पाहिजे जरा.
याला तेच मी पण बोलणार होतो.
हिरव्याना इकडे मॅरिनेट करून घेतलाय मसाला. काय काय लावलात? अद्रक लसूण पेस्ट आणि दुसरा नाही ना काय?
अद्रक लसूण पेस्ट. सगळं ना, तंदुरी मसाला.
तंदुरी मसाला पण टाकलाय.
हा.
<laughs> तर मंडळी आता सगळा कांदा टोमॅटो सगळं टाकलेला आहे आणि आता आपण मीठ टाकून घेतोय. अमित भाऊ मीठ का आता टाकून घेतोय?
मीठ टाकलं ना तर याला लवकर हे होतं, पा लवकर हे जातो, मेल्ट होता तो,
अच्छा, म्हणजे मिक्स होतो एकदम.
मिक्स होतो लवकर, लवकर भाजला जातो ते.
ओके मंडळी प्रत्येकाची जेवण बनवायची पद्धत अलग आहे. आता तिखट मसाला आपण टाकून घेतोय.
अरे तू कुत्री किती रुपयाला देणार आहे? फ्री मध्ये देईल का मला एक कुत्रा?
बरं,
मसाला टाकून घेतलेला आहे तिखट आपण.
पाहिजे तो कशी आत्ता टाक, म्हणजे ह्याच्यावर भाजला जाईल तो, नाही थोडं झणझणीत झाला तरी चालेल.
हां मंडळी आता आपण किरवी टाकून घेतलेली आहे टोपामध्ये. तर मंडळी आम्ही बघा ड्रम भरून घेऊन आलोय. किरव्यांच्या कालवणाला मस्त कड आलेला आहे.
उतरू नको खालती.
मीठ वगैरे टाकला काय?
मीठ अगोदरच टाकलंय.
मीठ टाकलं.
आता एक एक जण जेवायला घेतोय.
आज आमचा हाय स्पेशल
आमचा हाय वतल
खेकडा रेसिपी,
खेकडा रेसिपी.
वतल वतल
वतल, गावच्या भाषेत वत्तल.
आंगडा ने इसको बोलता है पेंदा.
इसको बोलता पेंदा, पेंदा, और इसको बोलता है आंगळा.
आंगडा एकदम
मंडळी या मस्तपैकी खेकड्यांचं जेवण करण्यासाठी. हे बघा आंगडे बघा कसले मोठे मोठे आहेत आणि हा पेंदा सुद्धा बघू शकता भरलेले आहेत. आणि आमची मंडळी सगळे तिकडे हाताने घेऊन खाते. टेस्ट करूया गीतेशने कसा बनवला. मस्त एकदम गावठे पद्धतीने झालेला आहे, झणझणीत आहे. ए भाई
आंगडा आहे
मस्त कालवण एकदम मस्त झालं,
त्याचा हा आंगडा आहे आणि हा आहे पेंदा. आणि तेच खेकडे आपण पकडून आपण रस्सा बनवलेला आहे.
झणझणीत एकदम. आणि मित्रांनो तुम्ही तिकडे बघू शकता नवीन ब्लॉगर अमित भाऊ सुद्धा आलेले आहेत आपल्यासोबत जेवण करायला. बाकीची मंडळी तिकडे बसला आहे. गीतेश झालाय कसा?
एकदम झणझणीत.
झणझणीत. घ्या आंगडा तुम्ही खा.
आंगडा
असा तुटला नाही ना, हां त्याच्यावरती आपटा भरीव आहे पण.
भरीव आहे, एक नंबर.
हां दगडीवरती आपटा नाही तर
पहिला भात खातो.
आबरा पाहिजे होता फक्त.
आपल्याकडे काय आंगडा तोडायला काय हाय नाही. आ ह्याला बोलतात आंगड्यामधला गर.
हा हा मग एक नंबर
हेच खायला मजा येते ना. एक नंबर ना.
भरीव आहे.
चला आपण जेवण करून घेऊया दुपारचं.